हाय फ्रेंड्स, आज आपण आपल्या MPSC वाले या यूट्यूब चॅनलवर polity मधील ऐतिहासिक पार्श्वभूमी या टॉपिकमधील आयोगाने विचारलेले प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. हा आपला part 1 असणार आहे.
1. चा इंडियन कौन्सिल ॲक्ट भारतीय राज्यघटनेच्या इतिहासातील एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे. STI Mains July 2022. 1, 1891. 2, 1861. 3, 1871. 4, 1881.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर 2, म्हणजेच 1861 हे याचे योग्य उत्तर आहे.
2. घटनात्मक सुधारणांचा विचार करण्यासाठी सरकारने नोव्हेंबर 1930 मध्ये लंडन येथे गोलमेज परिषद घेण्याचे ठरविले. गोलमेज परिषदेनंतर ब्रिटिश सरकारने मार्च 1933 मध्ये नव्या राज्यघटनेची रूपरेषा असलेली श्वेतपत्रिका प्रसिद्ध केली. STI Mains July 2022. 1, दुसऱ्या. 2, सहाव्या. 3, तिसऱ्या. 4, चौथ्या.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर 3, म्हणजेच तिसऱ्या हे याचे योग्य उत्तर आहे.
3. भारतीय राज्यघटनेमध्ये केंद्र आणि घटकराज्ये यांच्यात जी अधिकार विभागणी करण्यात आली आहे, त्याची पायाभरणी खालीलपैकी कशात दिसून येते? STI Mains July 2022. 1. Morley Minto सुधारणा, 1909. 2. मॉन्टेग्यू चेम्सफर्ड कायदा, 1919. 3. गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट, 1935. 4. भारतीय स्वातंत्र्याचा कायदा, 1947.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर 3, म्हणजेच गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट 1935 हे याचे योग्य उत्तर आहे.
4. भारतीय राज्यघटनेच्या इतिहासातील टप्पा आहे. हा महत्त्वाचा. साय मेन्स जुलै 2022. 1. The Indian Council Act, 1857. 2. The Indian Council Act, 1861. 3. Government of India Act, 1999. 4. Government of India Act, 1936.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर 2 हे याचे योग्य उत्तर आहे.
5. भारत सरकार कायदा 1935 बाबत खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे?
राज्यसेवा मुख्य, 2020. 1. या कायद्यान्वये केंद्रात दुहेरी शासनव्यवस्था ज्याची लागू करण्यात आली. 2. या कायद्यान्वये भारतामध्ये केंद्रात प्रथमच द्विगृही कायदेमंडळाची बायकॅमरलिझम निर्मिती करण्यात आली. 3. या कायद्यान्वये प्रांतामधील दुहेरी शासन व्यवस्था रद्द केली गेली. 4. या कायद्यान्वये तीन स्वतंत्र सूच्यांच्या माध्यमातून केंद्र आणि राज्यांत अधिकारांचे विभाजन करण्यात आले.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर 2 हे याचे योग्य उत्तर आहे.
6. 1935च्या भारत सरकारच्या कायद्यासंदर्भात खालील विधाने लक्षात घ्या. राज्यसेवा मुख्य, 2019. अ. या कायद्यामुळे प्रांतिक स्वायत्तता प्राप्त झाली. ब. फेडरल कोर्टाची स्थापना ह्या कायद्यानुसार झाली. क. रिझर्व्ह बँकेची स्थापना ह्या कायद्यानुसार झाली. वरीलपैकी कोणते विधाने बरोबर आहेत? 1. अ आणि ब. 2. ब आणि क.
3. अ आणि क.
4. वरील सर्व.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर 1 हे याचे योग्य उत्तर आहे.
7. 15 ऑगस्ट 1943 पर्यंत सुधारित भारत सरकार कायदा, 1935 अंतर्गत भाग विभाग, कलमे आणि परिशिष्टे होती. असो मुख्य 2018. 1, 15, 325, 12. 2, 14, 321, 10. 3, 16, 320, 8. 4, 17, 324, 9.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर 2 हे याचे योग्य उत्तर आहे.
8. खालीलपैकी कोणती जोडी बरोबर आहे? 1 से मुख्य 2018. 1. 1909चा कायदा. निर्वाचन तत्व. 2. 1919चा कायदा. प्रांतिक स्वायत्तता. 3. 1935चा कायदा. प्रांतासाठी द्विदल राज्य पद्धती. 4. 1947चा कायदा जबाबदार शासन पद्धती.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर 4 हे याचे योग्य उत्तर आहे.
9.
1935च्या कायद्यातील पुढीलपैकी कोणत्या तरतुदी अंमलात आणल्या नाहीत? ॲग्री पूर्व 2018. अ. भारतमंडळ रद्द. ब. भारतीय संघराज्य. क. केंद्रातील द्विदल राज्य पद्धती. ड. प्रांतीय स्वायत्तता. पर्यायी उत्तरे. 1. अ फक्त. 2. ब आणि क फक्त. 3. अ, ब आणि क फक्त. 4. ड फक्त.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर 2 हे याचे योग्य उत्तर आहे.
10. विधान ए. भारत सरकार कायदा 1935 अनुसार शेषाधिकार केंद्रीय विधिमंडळाकडे दिलेले होते. कारण आर. भारत सरकार कायदा 1935 अनुसार संघराज्ये, प्रांतिक आणि समवर्ती अशा तीन सूच्यांमध्ये विषयांची विभागणी केली गेली होती. असो मुख्य 2017. 1. आ आणि र दोन्हीही बरोबर असून र हे याचे योग्य स्पष्टीकरण आहे. 2. आ आणि र दोन्हीही बरोबर आहेत, परंतु र हे याचे योग्य स्पष्टीकरण नाही. 3. अ बरोबर आहे तर आर चूक आहे. 4. अ चूक आहे तर र बरोबर आहे.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर 4 हे याचे योग्य उत्तर आहे.
11. खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? राज्यसेवा मुख्य 2017. 1. 1919चा गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट हा मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड अहवालावर आधारित आहे. 2. 1935चा गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट अन्वये भारतीय विधानमंडळ, इंडियन लेजिस्लेटिव्ह काउन्सिल हे द्विगृहात्मक विधिमंडळाच्या रचनेत रूपांतरित झाले. 3. दुहेरी शासन पद्धती 1919च्या कायद्याने लागू करण्यात आली. 4. राज्यघटनेचा जवळपास 75% भाग हा गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट वजा 1935चे पुनर्निर्मित रूप आहे असे म्हटले जाऊ शकते.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर 2 हे याचे योग्य उत्तर आहे.
12. खालीलपैकी कोणत्या कायद्यानुसार कलकत्ता येथे सर्वोच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली, तसेच भारतात केंद्रीय प्रशासन व्यवस्थेची पायाभरणी झाली? राज्यसेवा मुख्य 2017. 1. 1833चा चार्टर ॲक्ट. 2. 1784चा पिट्स इंडिया ॲक्ट.
3. 1853चा चार्टर ॲक्ट. 4. 1773चा रेग्युलेटिंग ॲक्ट.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर 4 हे याचे योग्य उत्तर आहे.
13. खालील विधाने विचारात घ्या. राज्यसेवा पूर्व 2016. अ. 1935च्या कायद्यान्वये उर्वरित अधिकार हे भारताच्या गव्हर्नर जनरलकडे होते. ब. अमेरिकेत उर्वरित अधिकार हे राज्यांकडे देण्यात आले आहेत. क. कॅनडामध्ये उर्वरित अधिकार हे प्रांतांना देण्यात आले आहेत. वरीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? 1. अ आणि ब. 2. ब आणि क. 3. अ आणि क. 4. अ, ब आणि क.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर 1 हे याचे योग्य उत्तर आहे. आज आपण polity मधील ऐतिहासिक पार्श्वभूमी या टॉपिकवरील आयोगाने विचारलेले प्रश्न पाहिलेले आहेत. पुढील प्रश्न आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूया. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching. धन्यवाद.